शेतकऱ्याचं उत्पन्न डबल करतो असं म्हणत सत्तेत आलेल्या या सरकारनं शेतकऱ्यांनाच मातीत घालायचं काम चालू केलंय. म्हणजे शेतकरी म्हणतोय की आमच्या पिकाला हमी भाव द्या, सरकार म्हणतं की 2000 रुपये शेतकरी सन्मान निधी घ्या. शेतकरी म्हणतोय की आमच्या पिकासाठी निर्यात खुली करा, सरकारनं आयात खुली केली आहे. आणि आत्ता मागच्या काही दिवसापूर्वी सरकारनं एक अधिसूचना जारी केली आहे की ज्या शेतकऱ्यांकडे ट्रॅक्टर आहे त्यांच्या ट्रॅक्टरला लोकेशन ट्रॅकर डिव्हाइस आणि ब्लॅक बॉक्स बसवला जाणार आहे. जी उपकरणं हवाई माध्यमांमध्ये वापरली जातात ती शेतीत काम करणाऱ्या ट्रॅक्टर करता वापरली जाणार आहेत आणि याकरता लागणारा 50,000 रुपयापर्यंतचा अतिरिक्त खर्च याचा बोजा शेतकऱ्यांवर पडणार आहे. आमचा प्रश्न असा आहे की इंडस्ट्रियल एरिया असेल किंवा ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर असतील यांच्याकरता हे नियम ठीक आहेत, पण शेतीत काम करणाऱ्या ट्रॅक्टर करता ब्लॅक बॉक्सची काय गरज आहे, डेटा रेकॉर्डरची काय गरज आहे, लोकेशन ट्रॅकरची काय गरज आहे? मुळात हा शेतकऱ्यांकडून पैसे उकळण्याचा सरकारचा जो धंदा आहे. अहो, रस्त्याने येताना 50 ST bus बंद पडलेल्या दिसतात, त्यांचं ट्रॅकिंग तुम्हाला करता येत नाही आणि शेतामध्ये चालणाऱ्या ट्रॅक्टरचं तुम्ही ट्रॅकिंग करणार आहात का? मुळात प्रश्न असा आहे की AC कॅबिनमध्ये बसून मातीतले निर्णय घेणारं सरकार मातीतल्या माणसांना मातीतच गाडणार आहे. आणि म्हणून माझी शेतकऱ्यांना विनंती आहे की 18 ऑगस्ट पर्यंत या विषयावरच्या हरकती सरकारनं मागवलेल्या आहेत. खाली ईमेल ॲड्रेस दिलेला आहे, त्यावर सर्व शेतकऱ्यांनी ईमेल करून हरकत नोंदवा, तर ही अधिसूचना रद्द होईल. शेतकरी वाचवायचा असेल तर सुरुवात आपण करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.